Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
गुणवंत खेळाडू तयार करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार, क्रीडा व युवक कल्याण मंत्री दत्तात्रय भरणे. क्रीडा क्षेत्रात यशस्वी विद्यार्थ्यांचा सन्मान क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या हस्ते संपन्न. स्पर्धा परीक्षेतून मिळणाऱ्या यशाएवढेच क्रीडा क्षेत्रातील विद्यार्थ्यांनाही यश मिळत आहे. त्यामुळे युवा पिढीने खेळाकडे गांभीर्याने पाहण्याची गरज असल्याचे मत राज्याचे क्रीडामंत्री दत्तात्रय भरणे यांनी व्यक्त केले. भरणेवाडी, तालुका इंदापूर येथे मंत्री भरणे यांच्या निवासस्थानी शनिवार दिनांक अकरा रोजी राष्ट्रीय पातळीवरील शालेय कुराश कराटे स्पर्धेतील सुवर्णपदक विजेते खेळाडू व इतर यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी खेळाडूंशी बोलताना क्रीडामंत्री भरणे म्हणाले, सध्याची युवा पिढी खेळामध्ये करिअर शोधत असून येणाऱ्या काळात क्रीडा क्षेत्रात नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून आपण खेळाडूंना प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न करणार आहे. येणाऱ्या काळात आपण राज्यातील ग्रामीण भागामध्ये क्रीडांगणे उभारण्यासह विविध स्पर्धा घेणार आहोत. खेळाडूंना क्रीडा क्षेत्रातून जास्तीत जास्त लाभ देण्याचा प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. यावेळी शालेय राष्ट्रीय कुराश स्पर्धेत सुवर्णपदक विजेते सोहम देवकर, श्रावणी सीताप, कपिल जाधव, अजिंक्य नरुटे, जगदीश तोंडे, समृद्धी जाधव यांच्यासह राष्ट् शालेय राष्ट्रीय ज्युदो स्पर्धेत ब्रॉन्झ पदक विजेते रोहित शिंदे, सुकन्या जाधव, राष्ट्रीय धनुर्विद्या सब ज्युनियर स्पर्धेतील सुवर्णपदक विजेते स्वरांजली बनसुडे, समृद्धी सूर्यवंशी यांच्यासह बार्शी येथे पार पडलेल्या मॅरेथॉन स्पर्धेत इंदापूर तालुक्यातील धावलेल्या संतोष वाघचौरे, गोपीनाथ मोरे व संदीप जाधव यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी प्रशिक्षक अनिकेत व्यवहारे, जुबेर पठाण, फिरदौस पठाण उपस्थित होते. Vishwa twenty four news करिता प्रतिनिधी अतुल सोनकांबळे, इंदापूर.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.